नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस या अनुषंगाने आपण इतिहासाचे अठ्ठावीस सप्टेंबरला आपण टार्गेट करून काय करतोय, काही पी वाय क्यू बघतोय. तर पी वाय क्यू बघत असताना मागच्या पाच वर्षाच्या पाच ते सहा वर्षाच्या पी वाय क्यूवर आपण विशेषतः लक्ष देतोय. आणि पी वाय क्यू बघण्याचं मुख्य कारण ह्या टप्प्यात महत्त्वाचं काय आहे, कारण की ह्या टप्प्यामध्ये आपण वर्षभर पी वाय क्यू बघतो आणि एक्झामच्या शेवटच्या टप्प्यामध्ये ज्यावेळेस आपल्याला रिवाईज करायचं आहे त्या रिवाईज करण्याच्या टप्प्यामध्ये आपण पी वाय क्यूला सोडून देतो. आणि हे सोडून दिल्यामुळे काय होतं, आपलं रिव्हिजनचा एरिया हा भयंकर मोठ्या प्रमाणात वाढून जातो. त्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचा टाळायचा आहे आणि आपल्याला अभ्यासाची रणनीती ही ठरवायची आहे. तर तत्पूर्वी आपल्याला पी वाय क्यू परत पुन्हा पुन्हा बघायचे आहेत. त्यामुळे ही आपली सिरीज जी आहे, इम्पॉर्टन्स क्वेश्चन सिरीज जी आहे ती आपण घेऊन येत आहोत. ह्या अंतर्गत आपण दोन हजार चोवीस ते दोन हजार अठरा पर्यंत असं रिव्हर्समध्ये इतिहासाची प्रश्नपत्रिका या बघणार आहोत. आता ह्या प्रश्नपत्रिका बघत असताना इतिहासाचा जो आकडा आहे, दरवर्षी आता हल्ली जो प्रश्न विचारले जातात ते किती आहेत, पंधरा क्वेश्चन्स आपल्याला विचारले जातात आणि किती मार्काला आहे, तीस मार्क. हे लक्षात ठेवा. आपल्याला पंधरा वाचताना लिहिताना ते आपल्याला कमी वाचतात वाटतात, पण तीस हा आकडा आपल्या डोक्यामध्ये फिट करा, जेणेकरून आपल्याला तीस मार्क हे महत्त्वाचे असणार आहे. यामध्ये बघा दोन हजार चोवीसचा हा पेपर आहे, दोन हजार चोवीस यामध्ये आपल्याला राज्यसेवेचा या पेपरांतर्गत पहिला प्रश्न जो विचारला गेला आहे, टिळक स्कूल ऑफ पॉलिटिक्स जो आहे ती स्थापना कोणी केली? काय, टिळक स्कूल ऑफ पॉलिटिक्सची स्थापना कोणी केली? आता ह्यामध्ये आपल्याला माहिती आहे टिळक यांची विचारधारा काय होती, आक्रमकता होती, जहालवादी विचार होता. त्यामध्ये एक्स्ट्रीम विचाराचे कोण कोण आहे यामध्ये, बिपिन चंद्रपाल, अरविंद घोष आणि लाला लजपत राय. श्रीपाद अमृत डांगे काही प्रमाणात म्हणता येईल, पण ते दुसरी दुसऱ्या विचारधारेशी संलग्न होते. त्यामुळे पहिला तर हा डिलीट होईल जाईल. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं बिपिन चंद्रपाल, अरविंद घोष. अरविंद घोष हे एकोणीसशे नऊ मध्ये ते साईडलाईन झाले होते, त्यामुळे त्यांचा संबंध आता स्कूलच्या संदर्भात येणार नाहीये. त्यामुळे आता राहिले कोण, बिपिन चंद्रपाल आणि लाला लजपत राय. यामध्ये सुद्धा बिपिन चंद्रपाल त्यांचा संबंध हा नंतर स्वदेशी मुवमेंट नंतर आपल्याला दिसून येत नाही, त्यामुळे ते सुद्धा साईडला झाले. राहिले कोण, लाला लजपत राय. लाला लजपत राय यांनी टिळक स्कूल ऑफ पॉलिटिक्स ची स्थापना केली होती. आणि या टिळक स्कूल ऑफ पॉलिटिक्समध्ये सगळ्यात महत्त्वपूर्ण बाब काय होती, या टिळक स्कूल ऑफ पॉलिटिक्समध्ये राष्ट्रवाद राष्ट्रवादाची प्रेरणा देणे, राजकीय जागृती निर्माण करणे, राजकीय जागृती निर्माण करणे आणि राष्ट्रभक्ती यावरती विशेष करून भर हा आपल्याला दिल्याचं दिसून येतो. त्यामुळे टिळक स्कूल ऑफ पॉलिटिक्स ही त्या अनुषंगाने महत्त्वाची आणि भारतीयांमध्ये राजकीय जागृती घडवून आणण्याचं काम लाला लजपत राय यांनी या स्कूलच्या माध्यमातून पार पाडलं. ओके, हा एक्झा क्वेश्चन एलिमिनेट करणं ही मेथड सुद्धा आपल्याला महत्त्वाची आहे, समजणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण अभ्यास करतोय, आपल्याला एक्झॅक्ट उत्तर माहीत नाही, उत्तरापर्यंत पोहोचणं पण गरजेचं आहे आपल्याला. त्यामुळे विद्या उत्तरापर्यंत पोहोचायचं असेल तर आपल्याला काय करायचं आहे, एलिमिनेशन मेथड सुद्धा वापरायची आहे. खालीलपैकी कोणी एल्फिन्स्टन फंडासाठी वैयक्तिक पंचवीस हजार रुपये ही रक्कम दिली होती? यामध्ये परत एकदा एलिमिनेशन मेथड आणायची आपल्याला. एलिमिनेशन मेथडच्या अंतर्गत आता ह्या कालखंडामध्ये एल्फिन्स्टन फंड किंवा एल्फिन्स्टन हे कोणत्या कार्यकाळखंडामध्ये अधिक मोठ्या प्रमाणात होते? एक तर सगळ्यात महत्त्व बाळशास्त्री जांभेकर आणि नाना शंकर सेठ हे दोनच व्यक्ती होते. त्यांच्या कालखंडामध्ये आपल्याला काय दिसून येतं की आपल्याला एल्फिन्स्टनच्या संदर्भामध्ये माहिती सापडते. त्यामुळे पहिले दोन मोडक असतील, भांडारकर असतील, त्यांना आपण साईडलाईन करू. त्यानंतर बाळशास्त्री जांभेकर आणि नाना जंक नाना जगन्नाथ शंकर सेठ यामध्ये सगळ्यात साधं लॉजिक साधं लॉजिक आहे. अठराव्या शतकामध्ये नाना शंकर सेठ यांच्याकडे अठरा लाख पेक्षा अधिकची संपत्ती ही स्थित होती. किती? अठरा लाख. कधी? अठराशे, सन अठराशे मध्ये. आता बाळ बाळ बाळशास्त्री जांभेकर हे अजून त्या लेवलला नव्हते, त्यामुळे बाळशास्त्री जांभेकर यांचा संदर्भ इथे येणार नाही. त्यासोबत मुंबईच्या जडणघडणीमध्ये नाना जगन्नाथ शंकर सेठ यांची भूमिका अनन्यसाधारण आहे. त्यांना मुंबईचे काय म्हणले जातात? मुंबईचे शिल्पकार शिल्पकार म्हणले जातात. त्यानंतर अठराशे त्रेपन्न मध्ये पहिली रेल्वे जी धावली पहिली रेल्वे जी धावली या पहिल्या रेल्वेमध्ये ते चौदा व्यक्तीला इन्व्हाइट केलं गेलं होतं. चौदा व्यक्ती जे आमंत्रित होते, या आमंत्रित पैकी एक कोण होते? नाना जगन्नाथ शंकर सेठ हे त्यातले एक महत्त्वपूर्ण व्यक्ती होते. त्यामुळे नाना जगन्नाथ शंकर सेठ यांचा या ठिकाणी समावेश होतो. त्यांच्याच नेतृत्व त्यांच्याच मार्गदर्शनाखाली ते ट्रस्टी सुद्धा होते. त्यांनी जवळपास तीन लाख रुपये त्या त्यांच्या ट्रस्ट अंतर्गत जमा केले होते आणि त्यातले पंचवीस हजार रुपये त्यांनी स्वतः या एल्फिन्स्टन फंडासाठी दिल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यामुळे त्यांचं एक अनन्यसाधारण महत्त्व या ठिकाणी होतं. हे इतिहासामधलं एक महत्त्वाचं व्यक्तिमत्व आहे, ते तुम्हाला आवर्जून बघणं आहे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो आणखी त्या संदर्भामध्ये महत्त्वाचा आहे, जो की आधुनिक कालखंडाशी संबंधित आहे. तो म्हणजे सविनय कायदेभंग चळवळीत धरासाना धरासना येथील सत्याग्रहात पुढीलपैकी कोणी सहभाग नोंदवला? आता सगळ्यात महत्त्वाचं सविनय कायदेभंग चळवळ कधीची आहे? एकोणावीसशे तीसची. सीडीएम मुवमेंट म्हणून तुला आपण त्याला ओळखतो. या सीडीएम मुवमेंटमध्ये काय झालं होतं? मुख्यतः मिठाचा सत्याग्रह हा केला गेला होता, मीठ सत्याग्रह. आणि ह्या मीठ सत्याग्रह करत असताना काय केलं गेलं होतं? ज्या ठिकाणी कायदेशीर मीठ बनवलं जातं तिथलचा कायदा तोडणं हा इथलचा मुख्य उद्देश होता. आणि ह्यानुसार गुजरातपासून किनारपट्टीच्या भागामध्ये जिथं जिथं मिठाचे उद्योग होते त्या ठिकाणी जाऊन तो कायदा तोडणं हा इथलचा नियम होता ह्या चळवळी अंतर्गत. आणि त्या अंतर्गत सर्वत्र ह्या मिठाच्या निर्मितीच्या ठिकाणी जाऊन कायदे हे तोडले गेले. तसाच कायदा मुंबईमध्ये धरासना या ठिकाणी जाऊन कोणी हा कायदा तोडला हा प्रश्न आहे. यामध्ये लक्षात ठेवा, कमलादेवी चट्टोपाध्याय असतील, अंबिका चक्रवर्ती असतील, सरोजिनी नायडू असतील आणि कस्तुरबा गांधी असतील. हे चारही ऑप्शन जे आहेत या चारही ऑप्शननी काय सीडीएम मुवमेंटमध्ये सविनय कायदेभंग चळवळीमध्ये त्यांचा सहभाग होता. पण धरासनामध्ये तुम्हाला जेवढे रेफरन्स बुक आहे यामध्ये सरोजिनी नायडू या एकमेव महिला दिसतील, त्यांनी ह्या धरासना सत्याग्रहाचा काय केलं होतं, नेतृत्व हे केलं होतं. पण यामध्ये अजून एक महत्त्वाची बाब काय आहे, धरासना सत्याग्रहासंदर्भामध्ये सर्वात अगोदर महात्मा गांधी, त्यानंतर मणिलाल यांनी नेतृत्व देण्याची तयारी केली, मात्र यांना अटक झाली. आणि अटक झाल्यामुळे झालं काय की यांना या धरासनापर्यंत पोहोचता आलं नाही. पण यांना अटक झाल्यानंतर सरोजिनी नायडू ज्या होत्या त्यांच्याकडे ही जबाबदारी आणली दिली गेली आणि ही जबाबदारी आल्यानंतर त्यांनी धरासनामधून मिठाचा सत्याग्रह हा करून दाखवला. त्यासोबतच ह्या सत्याग्रहासंदर्भात आंतरराष्ट्रीय मीडियामध्ये बातमी पोहोचवण्यासाठी अमेरिकन पत्रकार जे होते त्यांची सुद्धा उपस्थिती होती आणि त्यांच्या डोळ्यादेखत ब्रिटिशांनी केलेले अन्यायकारी अत्याचार जे होते, अन्याय जो होता तो त्यांनी आपल्या स्वतःच्या डोळ्यांनी बघून पेपरमध्ये छापला होता. त्यामुळे या काँग्रेसी जनांचा जो पेशन्स होते, जी अहिंसा होती, याचं चारी बाजूने कौतुक झालं होतं आणि त्याचे मोठ्या प्रमाणामध्ये दखल आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा घेतली गेली होती. ओके, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये कानपूर येथील नेतृत्व कोणाकडे होतं? आता कानपूरमधलं नेतृत्व कोणाचं होतं? अझीमुल्ला तर अजिबात नाहीये, मौलवी अहमदुल्ला पण नाहीये, या दोघांचा समावेश या ठिकाणी होत नाहीये. तात्या टोपे आणि नानासाहेब, मराठ्यांचं नेतृत्व कोणाकडे होतं? नानासाहेबांकडे. पण नानासाहेब हे सुरुवातीला कानपूरचं नेतृत्व त्यांनी स्वीकारलं आणि कानपूरमध्ये जो हिंसाचार झाला त्यानंतर तात्या टोप्यांकडे आलं होतं. म्हणून त्यामुळे पहिल्यांदा नानासाहेब पेशवे जे आहेत त्यांच्याकडे हे नेतृत्व सोपवलं गेलं होतं. त्यामुळे उत्तर असणारे तीन नंबरचं नानासाहेब पेशवे, त्यांना धोंडोपंत म्हणून सुद्धा ओळखलं जातं. काय?
धोंडोपंत हे त्या काळामध्ये काय होते, यांची पेन्शन्स पेन्शन जी होती ती ब्रिटिश सरकारने बंद केली होती आणि ह्या संदर्भामध्ये नाराजगी ही मोठ्या प्रमाणामध्ये ठेवली गेली होती. त्यातनं हा पूर्ण संघर्ष समोर आल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, विख्यात वारली चित्रकार जीवा सोमा म्हस्के यांनी खालीलपैकी कोणत्या पुरस्कारांनी त्यांना सन्मानित केले गेले? आता कोण आहे? जीवा सोमा म्हस्के जे आहेत ते वारली चित्रकार आहेत. कोण आहे? वारली. वारली चित्रकार कशा संदर्भात आहे? आदिवासी, आदिवासी कला शी संबंधित ही वारली चित्रकला आहे. आणि ह्या वारली चित्रकलेचं वैशिष्ट्य काय होतं की यामध्ये पद्मश्री हा त्यांना दोन हजार अकरा साली पद्मश्री दिला गेला आहे. त्यानंतर नॅशनल अवॉर्ड फॉर ट्रायबल आर्ट्ससाठी या जीवास्वामी सोमा म्हस्के जे आहेत त्यांना एकोणावीसशे शहात्तर मध्ये त्यांनी वारली कला ही आधुनिकतेशी जोडली, या संदर्भामध्ये त्यांना national award for tribal arts म्हणून त्यांना सल पुरस्कृत केलं गेलं भारत सरकारतर्फे. आणि त्यांना दोन हजार दोन साली त्यांना शिल्पगुरु नावाचा पुरस्कार सुद्धा प्राप्त झाला. कोणता प्राप्त झाला नाहीये? पद्मभूषण हा पुरस्कार त्यांना प्राप्त झाला नाही. मग आता पर्याय उत्तर काय? ए कुठं कुठं ए दिसतं तुम्हाला? फर्स्ट मध्ये नाहीये, सेकंड मध्ये ए आहे, त्यानंतर सी आणि डी म्हणजे तीन आणि चार मध्ये ए चा संदर्भ नाहीये. उत्तर काय आपलं? पद्मश्री, बी सी आणि डी, बी सी डी म्हणजे उत्तर काय? तीन नंबरचं उत्तर हे आपलं बरोबर असणार आहे, फक्त डी उत्तर नाहीये. ठीक आहे. आणि चित्रकार जीवा सोमा म्हस्के जे आहेत यांनी ही वारली कला जी आहे आंतरराष्ट्रीय स्तरावरती नेण्याचं एक महत्त्वपूर्ण कार्य या ठिकाणी त्यांनी पार पाडलंय. यानंतर नेक्स्ट बघूयात आपण, अहमदाबादमधील गिरणी कामगारांच्या लढ्यात महात्मा गांधींना त्यांच्यासोबत असलेल्या प्रमुख महिला सहकारी कोण होत्या? प्रमुख महिला सहकारी कोण होत्या? आता सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा, अहमदाबाद या ठिकाणी गांधीजींनी साबरमती आश्रम आणला होता, साबरमती आश्रम आणला होता आणि आश्रमामध्ये जी आश्रमासाठी देणगी दिली गेली होती ते देणगी देणार कोण होते? मिल मालक होते, मिल मालक.
यांचा समावेश प्रामुख्याने होता. आणि ज्यावेळेस या गिरणी कामगारांच्या विरोधात गिरणी कामगारांच्या संदर्भात प्रश्न उपस्थित झाला त्यावेळेस महात्मा गांधींनी स्वतः यामध्ये भूमिका बजावली होती आणि महात्मा गांधींनी मालक आणि कामगार यांच्यामध्ये तडजोड घालण्याचा प्रयत्न केला होता. पण मालकांमार्फत कामगारांवरती अत्याचार करायला सुरुवात झाली आणि बोनस जो ठरला होता तो न देता त्यांनी अतिशय कमी प्रमाणामध्ये बोनस देण्याची देण्याचा निश्चय केला होता. त्यामुळे गांधींनी सुद्धा पस्तीस टक्के एवढा गिरणी कामगारांना बोनस हा कायम ठेवावा महायुद्धानंतर अशी असं मत व्यक्त केलं होतं. आणि यावरती या गिरणी मालक सहमत नव्हते, त्यांनी वीस टक्क्यापर्यंत आले. पण विशिष्ट कालखंडानंतर त्यांना संप करणं शक्य होत नव्हतं आणि काही लोकांनी गिरणीला गिरणी जी होत्या यामध्ये सहभाग नोंदवायला सुरुवात केला होता. मग परिणाम काय झाला? मग कामगारांच्या भल्यासाठी किंवा कामगारांच्या हिताच्या रक्षणासाठी गांधी स्वतः उपोषणाला बसले आणि त्यावर गिरणी मालक जे होते त्यांनी हे आंदोलन मागे घेतलं मालकांनी आणि त्यांनी गांधींनी सुचवलेल्या पस्तीस टक्क्यावरती सहमती व्यक्त केली. या गिरणी मालक जे होते त्यांची एक बहीण होती, ती म्हणजे कोण होती? अनुसुईया साराभाई यांचा समावेश होता, ज्या की मूळतः गिरणी मालक जे होते त्यांच्या त्यांची बहीण होती, ज्यांनी की साबरमती आश्रमासाठी हा मोठ्या प्रमाणामध्ये काय दिलं होतं, मिल साबरमती आश्रमासाठी मदत ही केली होती निर्मितीमध्ये. त्यामुळे अनुसुईया साराभाई हा त्यातलं महत्त्वाचं उत्तर आहे. ओके, अरुणा सॉरी सरोजिनी नायडू यांचा संबंध नाही. कस्तुरबा गांधी गांधीजीच्या पत्नी होत्या. अरुणा असफ अली यांचाही संबंध नव्हता. कोण होतं? अरुणा साराभाई. त्यानंतर चुकीच्या जोड्या ओळखा हा प्रश्न होता. चुकीची जोडी कोणती आहे ती ओळखायची आहे. त्यामध्ये अब्दुल समद प्रसिद्ध चित्रकार मुघल काळ, तख्ते ताऊस शहाजहान मार्फत जो मयूर सिंहासन म्हणला गेला त्याला तख्ते ताऊस म्हणलं गेलंय. आता राजपुत्र आझमशाह बहमनी शासक आणि बीबी का मकबरा जो आहे दिलराज बानू बेगम जे आहे त्याचं स्मारक म्हणून बघितलं गेलं. उत्तर कोणतं नाही येत नाहीये, राजपुत्र हा नाही. राजपुत्र कोण होता? शहाजहानचे जे दोन तीन मुलं होते त्यापैकी कामबख्श असेल, आझमशाह असेल, हे राजपुत्र होते. औरंगजेबने या सगळ्यांचा खात्मा केला होता, त्यामुळे त्यांच्या पुढे काय राजपुत्र हा शब्द कायम होता. म्हणजे लॉजिकली गेलात तर राजपुत्र असणार आहे. आणि इथं काय दिलेलं आहे? बहमनी शासक दिलेलं आहे. त्यामुळे शासक काय कोणता राजपुत्र होऊ शकतो का? नाही. शासक झाल्यानंतर राजपुत्र हा शब्द विरुद्धवली जी आहे ती राहत नाही. त्यामुळे लॉजिकने गेलात तर तुम्हाला हे उत्तर जे आहेत हे चुकीचं दिसेल, बाकीचे उत्तर बरोबर आहे. मग उत्तर काय असणार आहे? पर्यायी उत्तर काय चुकीची जोडी ओळखा सांगितलं आहे ना, फक्त सी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट वाचत असताना आपल्याला इथं काय सांगितलंय, योग्य विचारताय, योग्य जोडी लावा विचारताय का चुकीची विचारताय. ओके, याची काळजी घ्यायची आहे, हे व्यवस्थित वाचायचंय. जर इथं चुकलं तुम्ही आणि जर तुम्ही आता ह्या जोडीमध्ये जर ए बी आणि डी शोधताय, ए आणि डी इथं दिलेलं असतं ए बी डी, तर तुम्ही इथं टिक मार्क करून टाकलं असतं. तसं काही एक होऊ द्यायचं नाही आपल्याला प्रश्न पेपर सोडत असताना. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोठारी कमिशनच्या शिफारशीवर आधारित एकोणीसशे अडुसष्टच्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची मुख्य सूत्र कोणती होती? कोठारी आयोग कधीचा आहे? अठराशे सॉरी एकोणावीसशे चौसष्ट मध्ये भारतीय शिक्षण पद्धती संदर्भामध्ये निर्णय घेण्यासाठी आणला गेला होता. या अंतर्गत वयाच्या चौदा वर्षापर्यंत सक्तीचे व मोफत शिक्षण दिलं जावं ही शिफारस केली होती. त्यानंतर शिक्षकांसाठी उच्च स्थान व सुधारित वेतन हे दिलं जावं, बरोबर होतं. त्यानंतर राष्ट्रीय ठोस उत्पादनाच्या दहा टक्के शिक्षणासाठी खर्च असावा, म्हणजे काय जी डी पीच्या दहा टक्के म्हणले, दहा टक्के उत्तर येत नाहीये, या ठिकाणी काय असावं सहा टक्के एवढं रिकमेंडेशन हे कोठारी आयोगाने केलं होतं. त्यामुळे उत्तर क्रमांक सी जे आहे ते चुकीचं येतं. त्यामुळे उत्तर काय आहे, पर्यायी उत्तर काय म्हणलं इथं यांनी, मूळ सूत्र कोणती होती ते विचारलं, म्हणजे काय आपल्याला योग्य उत्तर सांगायचं. उत्तर काय योग्य, ए आणि बी हे दोन बरोबर आहेत. त्यामध्येच आता कोठारी आयोग जो आहे त्यांनी काय केलं होतं, ten plus two plus three हे तत्व आणलं होतं, जे आपण आत्तापर्यंत फॉलो करत होतो. दोन हजार वीसमध्ये जी न्यू एज्युकेशन पॉलिसी आली या पॉलिसीमध्ये हे तत्व बदललं गेलं आता. ठीक आहे, डिटेलमध्ये बघणार आहोत ते आपण ज्यावेळेस बघू त्यावेळेस बघू त्याला डिटेलमध्ये. त्यानंतर सुलतानशाहीच्या काळ शासन काळात खालीलपैकी कोणता कर अनुक्रमे हिंदू व मुस्लिम जमीनदारांकडून घेतला जात होता? कोणाकडनं? जमीनदारांकडनं, मुस्लिम जमीनदारांकडनं घेतला जात होता. हा महत्त्वाचा घटक आहे. आता जिजिया आणि शर हा मुख्यतः काय धार्मिक आधारावर लावला जाणारा कर होता, त्यामुळे जिजिया तर या ठिकाणी असणार नाहीये. इथं पण जिजिया आहे तो पण असणार नाहीये. खम्स आणि जकात, खम्स आणि जकात जो आहे हा मुख्यतः कशावर होता? व्यापारावरती. हा खम्स कोण होते? हिंदू व्यापारी, आणि जकात ही मुस्लिम व्यापारी जे होते त्यावरती लावला जाणारा कर होता. त्यामुळे खम्स आणि जकात नाहीये. उत्तर काय असणार आहे? खिराज आणि जकात हा हिंदू आणि मुस्लिम जमीनदार जे असतात त्यांच्यावरती हा खिराज आणि जकात कर हा लावला जात होता. ओके, नेक्स्ट मध्ये अकरावा प्रश्न, सन एकोणीसशे सात साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर सुरत येथे राष्ट्रीय काँग्रेस कोलमडली हा आपला विजय आहे. आता हे स्टेटमेंट एका उच्च अधिकारी दुसऱ्या अधिकाऱ्याला किंवा दुसऱ्या व्यक्तीला सांगेल ऑब्विसली, त्यामुळे लॉर्ड कर्झनचा इथं संबंध असणार नाहीये, कारण की लॉर्ड कर्झन जो होता त्याचा कार्यकाळ हा अठराशे नव्याण्णव ते एकोणीसशे पाच एवढाच कार्यकाळ होता. त्यामुळे याच्याकडनं कोणतीही भारताच्या संदर्भातली न्यूज जी आहे ती बाहेर जाणं शक्य नव्हतं किंवा कोणासोबत बोलणं शक्य नव्हतं. त्यानंतर लोकमान्य टिळक यांना काँग्रेसची फूट तर नुकसान काय आहे हे त्यांना चांगलं माहीत होतं, त्यामुळे त्यांनी काय प्रयत्न केला होता अशी फूट पडू नये म्हणून, पण त्यांना याचा काय करावं लागलं तर त्याची शिक्षा ही प्राप्त झाली होती आणि सहा वर्षासाठी मंडालेमध्ये त्यांनी गेले होते आणि मंडालेमध्ये राहून त्यांनी गीता रहस्य सारखं पुस्तक हे त्यांनी लिहिलं होतं. त्यानंतर लॉर्ड मोर्ले हे कोण होते? भारत मंत्री. आणि लॉर्ड मिंटो हे कोण होते? गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया हे होते. आता भारतामध्ये कोण बघत होतं? असा व्यक्ती कोण होता जो भारतातला प्रशासन बघत होता? तो म्हणजे कोण होता? Lord Minto. पण लॉर्ड मिंटो जो होता, ह्या लॉर्ड मिंटोने भारत मंत्री असलेले लॉर्ड मोर्ले जे होते त्यांना पत्र लिहिलं होतं आणि ह्या पत्रामध्ये त्यांनी सुरत येथे राष्ट्रीय काँग्रेस कोलमडली हा आपला विजय आहे हे स्टेटमेंट त्यामध्ये मेन्शन केलं होतं. त्यामुळे उत्तर काय असणार आहे? उत्तर असणार आहे चार, लॉर्ड मिंटो हे त्याचं उत्तर आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या शासकाच्या कालखंडात अब्दुल रजाक या फारसी प्रवाशाने विजयनगरला भेट दिली आहे? हा एक सोपा प्रश्न होता. आता अब्दुल रजाक हा मुख्यतः कुठला होता? अफगाण होता आणि हा दक्षिण भारतामध्ये गेला होता. अब्दुल रजाक हा विजयनगर साम्राज्याच्या एक दुसऱ्या टप्प्यामध्ये जवळपास तेराशे तेराशे ते चौदाशे मध्ये त्याने विजयनगर साम्राज्यामध्ये प्रवेश केला होता आणि ह्या कालखंडामध्ये देवराय दुसरा हा काय होता? त्याचा शासक होता. म्हणजे आता बार्बाडोस आला होता, त्यानंतर मार्को पोलो. आता मध्ययुगीन कालखंडामध्ये परकीय प्रवासी जे होते, प्रवासी म्हणतो मी, परकीय प्रवासी एक शिक्षणासाठी असतील, व्यापारासाठी असतील, भटकंतीसाठी असतील, वेगवेगळ्या कारणांनी त्यांनी वेगवेगळ्या देशात प्रवास केला होता आणि हा प्रवास करत असताना त्यांनी भारतामध्ये सुद्धा प्रवास केल्याचं आपल्याला दिसून येतं. त्या संदर्भामध्ये सुद्धा आपल्याला पुरावे सापडतात. ओके, त्यानंतर हर्षवर्धन या राजाने खालीलपैकी कोणते साहित्य लिहिले? आता हा प्रश्न एम पी एस सीचा बहुतेक जास्त फेवरेट झालेला आहे, कारण हा रिपीट हा भयंकर वेळेस होतो, रिपीट होत राहतो. यामध्ये बघा, प्रियदर्शिका, रत्नावली आणि नागानंद हे जे आहे P R N P R N जे आहे पी आर एन हा पी आर एन नंबर लक्षात ठेवा. प्रियदर्शिनी, त्यानंतर रत्नावली आणि नागानंद हे तीन पुस्तक कोणी लिहिलेत? हर्षवर्धन लिहिलेले आहेत. आता हर्षवर्धन लिहिले म्हणजे त्यांनीच लिहिले असतील का? नाही, दरबारामधून कोणाकडून लिहून घेतली त्या पद्धतीने लिहिलेली ही पुस्तकं आहेत. आणि हर्षचरित्र जे आहे हे कोणी लिहिले? बाणभट्ट. या बाणभट्टाने हर्षचरित्र नावाचं पुस्तक लिहिलंय आणि हा हर्षचरितमध्ये काश्मीरचा इतिहास जो आहे तो त्यांनी ह्या ठिकाणी उलगडलेला आहे. काश्मीरच्या इतिहास संदर्भामध्ये सुद्धा बाणभट्टाचं हर्षचरित हे महत्त्वपूर्ण मानलं जातं. ओके, नेक्स्ट, नेहरू अहवालात खालीलपैकी कोणते उद्दिष्ट स्पष्ट करण्यात आला? नेहरू अहवाल जो होता, या नेहरू अहवालामध्ये लॉजिक लक्षात ठेवा. लॉजिक हा लॉजिक अंतर्गत काय होतं? सगळ्यात महत्त्वाचं वसाहतीचे स्वातंत्र्य मिळवणे, कारण ही मागणी आपली कधीपासून चालू होती? एकोणीसशे सोळा पासून ही मागणी चालू होती. वसाहती अंतर्गत स्वातंत्र्य प्राप्त झालं पाहिजे ही मागणी आपली चालू होती. त्यानंतर दोन राष्ट्रांची निर्मिती ही मागणी एकोणीसशे चाळीस नंतर आली, त्यामुळे याचा संदर्भ इथं येत नाही. पूर्ण स्वातंत्र्य जे आहे ते कधी आलं? एकोणावीसशे एकोणतीस मध्ये आलं, त्यामुळे नेहरू अहवाल मध्ये संबंध नाही. नेहरू अहवाल कधीचा आहे? एकोणावीसशे अठ्ठावीसचा आहे, त्यामुळे ते दोन ऑप्शन कट झाले. त्यानंतर स्वशासन मिळवणे, स्वशासनाचा अधिकार प्राप्त करणं, हा आपण एकोणीसशे अठ्ठावीसच्या काँग्रेस अधिवेशनामध्ये म्हणलं की आम्हाला स्वशासनात डॉमिनियन स्टेटस हे दिलं जावं अशी मागणी आपली होती. पण ही मागणी जवळपास त्यांनी कधीपर्यंत केली नाही, एकोणीसशे सेहेचाळीस पर्यंत या संदर्भात फक्त आश्वासनं चालले होते, प्रत्यक्षात काही एक दिलं का नाही. मग काय होतं फक्त म्हणजे तीन नंबर पण ऑप्शन नाही, म्हणजे वसाहतीचे स्वातंत्र्य मिळणे गरजेचं आहे हे या ठिकाणी मांडलं गेलं होतं. आणि एकोणीसशे सोळामध्ये आपण काय केलं होतं, home rule league, home rule league आली होती आणि होम रूल लीगमध्ये ऑगस्ट ऑफर जी आली होती त्या ऑगस्ट ऑफरमध्ये ब्रिटिश सरकारने आम्ही तुम्हाला टप्प्याटप्प्याने राजकीय स्वातंत्र्य देऊ, वसाहती अंतर्गत स्वातंत्र्य दिलं जाईल असं आश्वासन दिलं गेलं होतं. आणि त्यानंतर एकोणीसशे एकोणीसचा मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड ॲक्ट आला. या ॲक्ट नंतर दर दहा वर्षांनी आम्ही काय करणार, आमचा ॲक्टला काय करणार, रिव्ह्यू करणार आणि भारतीयांची ॲबिलिटी वाढली का, भारतीयांना अधिकचे अधिकार दिले पाहिजे का, यावर विचार करण्याची एक समिती बनवणार आणि समिती ठरवणार भारतीयांची स्थिती काय आहे. यानुसार सायमन कमिशन आलं. सायमन कमिशन एकही भारतीय नव्हता, तरी सुद्धा ह्या सायमन कमिशनने भारतीयांचं भवितव्य ठरवण्याचा अधिकार दिला गेला आणि याचा विरोध करत असताना काँग्रेस पक्षाने त्याचा विरोध केला होता, कारण कोणताही भारतीय त्यामध्ये नाहीये.
आणि ब्रिटिश पार्लमेंटमध्ये भारतीय होते पण त्यांचा समावेश केला गेला नाही. त्यावेळेस ब्रॅकनहेड जे भारत सचिव होते, या सचिवांनी काय केलं, या सचिवांनी भारतीयांना आव्हान केलं तर तुमच्यामध्ये ॲबिलिटी असेल तर तुम्ही संविधान बनवून दाखवा आणि हे आणि संविधान बनवल्यानंतर सर्वपक्षीय सहमती प्राप्त करून दाखवा. या आधारावरती आपण ही कन्सेप्ट समोर ठेवली. आणि त्यावेळेस मग पंडित नेहरू जे होते, म्हणजे पंडित नेहरू मोतीलाल नेहरू जे होते, पंडित मोतीलाल नेहरू जे होते, त्या मोतीलाल नेहरूंनी काय केलं, हे आव्हान स्वीकारलं आणि सर्वपक्षीय बैठकांचे जवळपास तीन बैठका बैठका या ठिकाणी पार पडल्या आणि या बैठकीमध्ये नेहरू अहवाल मांडला गेला. आणि नेहरू अहवालामध्ये मग आपण सर्व मूलभूत अधिकारासंदर्भात बोललोय, वसाहती अंतर्गत स्वातंत्र्य बोललोय, त्यानंतर आरक्षणासंदर्भात बोललो, वेगवेगळ्या गोष्टीवर बोललो. आणि यामध्येच अठ्ठावीस मध्ये जिना जे होते, जिनांनी चौदा कलमी सूत्र सुद्धा यामध्येच मांडलं होतं. मग अशा पद्धतीने हा एक प्रश्न चोवीस मध्ये आपल्याला विचारला गेला होता. आणि यानंतर सगळ्यात शेवटचा जो प्रश्न आहे तो म्हणजे काय, स्वदेशी चळवळी विस्ताराचे केंद्र आणि संबंधित व्यक्ती, ही एक जोड्या लावामधून प्रश्न विचारला गेला होता. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय, मुंबई, दिल्ली, पंजाब आणि मद्रास शहरांची नाव दिलेत आणि दुसऱ्या बाजूला व्यक्तिमत्व दिलेत. या व्यक्तिमत्वांच्या अंतर्गत त्यांची जोडी लावावी, ते कुठे कार्यरत होते. मुंबई नेत्यांमध्ये चिदंबरम पिल्लई, लाला लजपतराय, लोकमान्य टिळक आणि सय्यद रजा हैदर यांचा समावेश होता. मग मुंबईमध्ये कोण असणार आहे, लोकमान्य टिळक. त्यानंतर पंजाबमध्ये कोण असणार आहे, लाला लजपतराय. मद्रासमध्ये कोण असणार आहे, चिदंबरम पिल्लई. आणि दिल्लीमध्ये कोण असणार आहे, सय्यद रजा हैदर यांचा समावेश असणार आहे. त्यामुळे उत्तरामध्ये काय शोधू आपण, एक तीन एक तीन, ओके, एक सापडलं, उत्तर क्लिअर झालं आपलं, हे उत्तर हे असणार आहे. मग अशा पद्धतीने आपण मुख्यतः प्रश्नांचा समावेश या ठिकाणी करतोय आणि प्रश्नांचा समावेश करून आपल्याला एकंदरीत आपल्याला या वर्षी पंचवीस मध्ये आपली स्ट्रॅटेजी काय असावी यावरती आपण बघणार आहोत. जी की आपण एम पी एस सीचं राज्यसेवा पूर्व परीक्षा संदर्भामध्ये आपण एकशे नव्याण्णव रुपयामध्ये ही आपली बॅच चालवतोय. या बॅचचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, तुम्हाला एक सिलेक्टेड आणि टार्गेट बेस स्टडी हे आप आमच्या माध्यमातून आपल्याला पुरवली जाणार आहेत. त्यासोबत आपण हिस्ट्रीचे लवकरच एक स्ट्रॅटेजी काय असावी आता राज्यसेवाच्या पूर्व परीक्षे संदर्भामध्ये ही सुद्धा आपण लवकर घेऊन येत आहोत. Thank you, thank you very much.